गुढीपाडव्याच्या निमित्त राजसाहेब ठाकरेंनी जे भाषण केलं होतं, ह्या भाषणानंतर मराठी भाषेसाठी मनसे आक्रमक झालेली आहे. मीरा भाईंदर शहरातल्या बँकेंना भेट देऊन मनसे पदाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की मराठी भाषा ही आलीच पाहिजे, परत बँकेतल्या कर्मचाऱ्यांना ही मराठी भाषा ही समजली, कळली आणि बोललीच पाहिजे. नक्की त्यांचं म्हणणं तरी काय आहे, आपण जाणून घेऊ.
बघा, गुढीपाडवाच्या मेळाव्याने सन्माननीय राजसाहेबांनी एक आवाहन केलेलं की प्रत्येक आस्थापनामध्ये तुम्ही जाऊन त्या ठिकाणी मराठी भाषेचा वापर होतोय की नाही, खास करून बँका असतील, नगरपालिकाचे जे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर असतील, त्या ठिकाणी लिजिंग कंपन्या असतील, अशा सगळ्या कंपनीमध्ये जाऊन आपण शहानिशा करा की त्या ठिकाणी मराठीचा वावर होतोय की नाही. आम्ही त्याच उद्देशाने आम्ही सर्व बँकेच्या ज्या SBI bank असतील, युनियन बँक असतील, या ठिकाणी DCB bank असतील, अशा बँकेने आम्ही निवेदन दिलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला आढळलं की बाबा काय काय ठिकाणी मराठी भाषेला म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर टाकलेलं आहे, तर त्यांना आम्ही चेतावणी दिली आणि लेटरच्या माध्यमातून त्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही ती भाषा ही पहिली मराठी पाहिजे, त्याच्यानंतर इंग्लिश आणि हिंदी. त्यामुळे त्यांना आम्ही चेतावणी दिली आहे. एक आठवडा आम्ही वेळ दिलेला आहे. आणि त्याकरून दुसरं पण आम्ही त्यांच्या एक विनंती अशी केलेली आहे त्यांना की ज्या कर्मचारींना तुम्ही ट्रान्सफर करता बँकेमध्ये, जर कर्मचारीचं काउंटरवर असेल किंवा त्यांचा मॅनेजर असेल, त्यांना मराठी यायला पाहिजे. कारण प्रत्येक बँकेमध्ये तुम्ही गेला तर त्या ठिकाणी इतर प्रांतातले लोक येऊन त्या ठिकाणी हे करतात, त्याचा आम्हाला हे नाही, पण त्याला मराठी भाषा ही महाराष्ट्राची जी भाषा आहे ती यायलाच पाहिजे. या उद्देशाने मी त्यांना लेटर दिलेलं आहे. सन्माननीय राजसाहेबांचं आदेश आम्ही पालन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी पण काही दुकानदारांनी बोर्ड अजून बदली केलेले नाहीत, त्यांच्याकडे पण आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांनी जर तातडीने एक आठवड्यामध्ये त्यांनी नाही केलं मग त्याला खळखटा केल्याशिवाय महाराष्ट्र मनसेकडे पर्याय नाही. मला वाटतं हा आदेश नक्कीच पालन करतील आणि नगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, ह्यांना पण गुमास्तामध्ये जो कायदा आहे, जो गव्हर्नमेंटनी जो कायदा पास केलेला आहे त्या पद्धतीने सर्व बोर्ड जे जे बोर्ड नाही आहेत त्या ठिकाणी त्याचं पालन व्हावं, ही कटोकट तंतोतंत त्यांनी पालन करायला पाहिजे असं आम्हाला त्यांना आव्हान राहील. आणि नगरपालिकेला पण आम्ही चेतावणी देतो की लवकरात लवकर त्याचं आपण पालन कराल ही अपेक्षा. बघा, marathi दर्जा मिळालेला ही खरी गोष्ट आहे. ते पण सन्माननीय राजसाहेबांच्या मुळे झालेलं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये आवाहन केलेलं की आम्ही नक्कीच मराठीला दर्जा देवा, त्यांनी दिला.
त्याचं पालन काय BJPचे जे करत नसतील त्यांना पण पालन करायला आम्ही लावू, कारण सरकारच्या घोषणा आहेत, या कोणाच्या वैयक्तिक घोषणा नाही आहेत. त्यामुळे त्याचं पण तंतोतंत पालन करतील, BJPवाले असेल, काँग्रेसवाले असतील, राष्ट्रवादी असतील, जे असतील ते त्यांनी पालन करावं त्याचं. आणि हा कायदा आहे, कायदा जर कोणी तोडून जर भंग करत असेल तर महाराष्ट्र निर्माण तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल, हे पण तुमच्या या माध्यमातून.
माननीय राजसाहेबांनी जे gudipadava मेळाव्यामध्ये सांगितलं की महाराष्ट्रातली पहिली भाषा ही मराठीच आहे आणि महाराष्ट्राची राज्यभाषा ही marathi आहे. तसंच महाराष्ट्राला marathi भाषेला आता अभिजात दर्जा, भाषेचा दर्जा भेटल्यानंतर प्रत्येक बँकेमध्ये, प्रत्येक आरोग्य विभाग असो का कोणताही आस्थापना असो, तिथे मराठीला हा पहिला दर्जा भेटलाच पाहिजे. तिची जी जागा आहे ती त्याला भेटलाच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही मनसेतर्फे, मीरा भाईंदर मनसेतर्फे सर्व बँकांना, आरोग्य विभाग असो व अनेक जे आस्थापना आहे तिथे त्यांना लेटर दिले आणि जे फ्रंट चौकशी डेस्क असतं तिथे मराठीच येणाऱ्या माणसाला पाहिजे. तो आम्हाला कोणत्याही भाषेबद्दल आम्हाला राग नाही आहे, पण महाराष्ट्रात marathi ही पहिली भाषा आहे आणि तिच्याबद्दल आम्हाला आदर आहे आणि आमच्या भाषेबद्दल अभिमान आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक बँकेत आणि प्रत्येक आस्थापनामध्ये जाऊन लेटर दिलं आहे आणि याच्या पुढे जिथे marathi भाषेचा अपमान होईल, कोणीही अपमान केलं तर आम्ही त्याला तशाच तसे उत्तर देण्यास तयार आहोत.